असे एक गाव जेथे आजही घराला दार नाही, बँकेला लॉकर नाही, तरीही चोरी होत नाही. आज आपण ऐकूया अशा एका अनोख्या गावाची कथा. महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यात वसलेले शनी शिंगणापूर हे गाव केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर श्रद्धा, विश्वास आणि देवभक्तीचे जिवंत प्रतीक आहे. या गावाची सर्वात मोठी आणि जगात वेगळी ओळख म्हणजे येथील घरांना, दुकानदारांना आणि अगदी बँकेलाही दरवाजे नाहीत, कुलूप नाही, तरीही चोरी होत नाही. हा विश्वास केवळ भीतीवर नाही, तर भगवान शनिदेवांच्या न्यायावर, संरक्षणावर आणि त्यांच्या कठोर पण सत्यप्रिय स्वभावावर आधारित आहे. या अद्भुत परंपरेमागे एक प्राचीन कथा आहे, जी पिढ्यानपिढ्या सांगितली जाते. हिंदू धर्मात शनिदेव हे कर्मफलदाता मानले जातात. माणसाने केलेल्या प्रत्येक कर्माचे फळ देणारे देव म्हणजे शनी. ते ना पक्षपाती, ना दयाळू, ना क्रूर, ते फक्त न्यायी आहेत. जे चुकीचे करतात त्यांना शिक्षा मिळते, जे सत्याने वागतात त्यांचे रक्षण होते. शनी शिंगणापूर येथील लोकांचा विश्वास आहे की शनिदेव स्वतः या गावाचे रक्षण करतात. अनेक शतकांपूर्वी शिंगणापूर हे एक साधे लहानसे खेडे होते. भोवती दाट जंगले, मधून वाहणारी नदी आणि थोडीफार शेती एवढेच जीवन होते. गावकरी साधे, प्रामाणिक आणि देवभक्त होते. त्या काळात गावात कुठलाही मोठा मंदिर नव्हता, ना देवतेची मूर्ती. लोक देवाला मनात ठेवूनच जीवन जगत. एकदा जोरदार पावसामुळे नदीला पूर आला. काही दिवसांनी पूर ओसरला. गावकरी नदीकाठी गेले असता त्यांना एक मोठा काळा गुळगुळीत शिळा दगड पाण्यात अर्धा गाडलेला दिसला. तो दगड साधा वाटत नव्हता, त्यातून एक वेगळीच ऊर्जा जाणवत होती. गावातील काही लोकांनी तो दगड काठीने ढकलण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात त्या दगडातून रक्तासारखा लाल द्रव वाहू लागला. गावकरी घाबरले. सर्वत्र भीतीचे वातावरण पसरले. शनिदेवांचा स्वप्नात दृष्टांत. त्या रात्री गावातील एका साध्या प्रामाणिक माणसाला स्वप्न पडले. स्वप्नात एक तेजस्वी, गंभीर आणि भव्य रूप दिसले. त्या देवतेने सांगितले, मी शनी आहे. माझा निवास या शिळेत आहे. मला इथेच उघड्यावर ठेवा. माझ्यावर छप्पर, मंदिर किंवा आच्छादन नको. मी स्वतः या गावाचे रक्षण करीन. त्या देवतेने स्पष्ट इशारा दिला, जो कोणी या गावात चोरी, फसवणूक किंवा अन्याय करेल त्याला मी स्वतः शिक्षा देईन. पुढील सकाळी त्या माणसाने आपले स्वप्न गावकऱ्यांना सांगितले. आश्चर्य म्हणजे अनेक लोकांना तेच स्वप्न पडले होते. गावकऱ्यांनी त्या शिळेला नदीतून बाहेर काढले आणि गावाच्या मध्यभागी उघड्यावर ठेवले. कोणतेही मंदिर बांधले नाही, फक्त श्रद्धेने पूजा सुरू केली. हळूहळू गावकऱ्यांना अनुभव येऊ लागले की चोरी करणाऱ्यांवर आपत्ती येतात, खोटे बोलणाऱ्यांना शिक्षा होते, अन्याय करणाऱ्यांना संकटे येतात आणि प्रामाणिक लोक सुरक्षित राहतात. दरवाजे काढण्याची परंपरा कशी सुरू झाली?
एकदा गावात एक परका माणूस आला. त्याने रात्री चोरी करण्याचा प्रयत्न केला, पण सकाळी तो आंधळा झाला असे सांगितले जाते. तो रडत गावकऱ्यांपुढे आला आणि आपली चूक मान्य केली. त्या घटनेनंतर गावकऱ्यांच्या मनात एक विचार पक्का झाला. जर शनिदेव स्वतः रक्षण करतात तर दरवाजे, कुलूप यांची गरजच काय? हळूहळू लोकांनी घरांचे दरवाजे काढून टाकले. काहींनी कधीच बसवलेच नाहीत. आज शनी शिंगणापूरमध्ये घरांना दरवाजे नाहीत. दुकाने उघडी असतात. रात्रीही कुलूप लावले जात नाही. बँकेतही सुरुवातीला दरवाजे नव्हते. हे सर्व भीतीपोटी नाही, तर देवावर असलेल्या अपार श्रद्धेमुळे आहे. गावकरी म्हणतात, इथे चोरी होणारच नाही, कारण शनिदेव पाहत आहेत. शनिदेवांचा न्याय. शनिदेव हे कोमल नाहीत, ते कठोर आहेत, पण ते अन्याय करत नाहीत. गावकऱ्यांचा विश्वास आहे की जो चांगला आहे तो निर्धास्त झोपतो, जो वाईट करतो तो स्वतःच घाबरतो. यामुळे गावात नैतिकतेला खूप महत्त्व आहे. आधुनिक काळ आणि परंपरा. आज जग बदलले, तंत्रज्ञान आले, लोकसंख्या वाढली, बाहेरचे लोक आले, तरीही शनी शिंगणापूरची परंपरा टिकून आहे. काही ठिकाणी सुरक्षिततेसाठी प्रतिकात्मक दरवाजे आहेत, पण कुलूप अजूनही नाही. हे गाव आजही जगाला एक संदेश देते की जर माणूस नैतिक असेल तर संरक्षणासाठी भिंतींची गरज नसते. काही लोक याला अंधश्रद्धा म्हणतात, पण गावकरी म्हणतात, आम्ही भीतीने नाही, विश्वासाने जगतो. शनी शिंगणापूर ही केवळ एक कथा नाही, ती विश्वासावर उभे असलेले समाजरचना मॉडेल आहे. ही कथा आपल्याला शिकवते, देव भीतीसाठी नाही, न्यायासाठी आहे. प्रामाणिकपणा हीच खरी सुरक्षा आहे. विश्वासाने समाज मजबूत होतो. शनी शिंगणापूर हे एक गाव नाही, तो एक विचार आहे. जिथे दरवाजे नसतात पण मन शुद्ध असते, जिथे कुलूप नसते पण कर्माची भीती असते आणि जिथे देव मंदिरात नाही तर लोकांच्या आचरणात वसतो. जय शनिदेव. तुम्हाला हे माहिती होतं का ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही कहाणी आवडली तर एक लाईक करा आणि नवनवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.